डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जयंतीनिमित्त शहापूरमधील ग.वि. Khade विद्यालयामध्ये शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. महत्त्वाचे म्हटले तर खाडे विद्यालयामधील सर्व शिक्षकांनी विश्रांती घेतली व सर्व कार्यभार हा दहावीच्या विद्यार्थ्यांच्या ताब्यात दिला. शिक्षक, शिक्षिका, मुख्याध्यापक, सुपरवायझर, क्लर्क, शिपाई ही सर्व पदे खाडे विद्यालयामधील दहावीच्या विद्यार्थ्यांनी स्वीकारून सर्व जबाबदारी घेतली आणि प्रत्येक वर्गामध्ये जाऊन विद्यार्थ्यांना लेक्चर देण्यापासून सर्व जिम्मेदारी पार पाडली. खाडे विद्यालयामधील सर्व कार्यभार हा दहावीमधील विद्यार्थ्यांनी सांभाळला. त्यामुळे त्यांचे विशेष स्वागत करताना खाडे विद्यालयाचे मुख्याध्यापक ज्ञानेश्वर तलपाडे सर, एज्युकेशन सोसायटीच्या संचालक विद्याताई वेखंडे यांनी विद्यार्थ्यांचे विशेष कौतुक केले आणि व्यासपीठसुद्धा हे विद्यार्थ्यांच्या ताब्यात दिले व त्यांचे मनोगत ऐकण्यासाठी स्टेजच्या समोर सर्व शिक्षक वृंद बसले होते. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन जागरे मॅडम यांनी केले होते.